हॅलो, गुड मॉर्निंग. तेजोज लाईफमध्ये स्वागत आहे. काय मग, कसे आहात? मस्त ना? बाप्पा आहे तर सगळं काही ठीक आहे. आणि बाप्पाचे आता सात दिवस खूप मस्त आणि खूप सुंदर जाणार आहेत. ही माझी झालेली आहे सुंदर सकाळ. छान सूर्यही आलेला आहे. त्यानंतर ही आमची रुब्बी. रुब्बी किती क्यूट आहे ना ती. मी तिला बोलवलं की ती माझ्याकडे बघतच असते, सारखंच बघत असते की तिला जरासा आवाज आला तरी बघते. तर आम्ही सकाळ सकाळीच ह्यांनी जाऊन हार आणि दुर्वा आणल्या होत्या, त्या दुर्वा छानपैकी केल्या आणि मग ह्यांना सांगितलं कालचा हार काढा, दुसरे दुसरा हार घालून दुर्वा छान पूजा करा. आणि आज आम्ही लवकर आरती केली नऊ वाजता, कारण की दुपारी बारा वाजता खूप कमी असतात, त्यामुळे लवकर आरती केली. आणि आरतीनंतर छान असं पोहे आणि चहा, जे की मला प्रचंड आवडतात. त्यानंतर घरातली सगळी कामं, जेवण वगैरे आवरून घेतलं, कारण की मला आज काहीतरी बनवायचं होतं. ते तुम्हाला पुढे कळेलच की मी आज काय बनवते बाप्पाच्या आवडीचं. आणि घरातली कामं, साफसफाई सणासुदीत खूप करावी लागते. घर खूप स्वच्छ ठेवावं लागतं आणि मला फार आवडतं घर स्वच्छ ठेवायला, नीटनेटकं ठेवायला. त्यामुळे मी सारखी कामं करत असते आणि मला कामं करायला कंटाळा नाही येत, म्हणजे थोड्या वेळाने कंटाळा येतो पण सुरुवातीला नाही येत. आणि सण असले की कामांचा कंटाळा अजिबात नसतो आणि त्या दिवसात कामांचा कंटाळा करून चालतच नाही. त्यामुळे छान अशी साफसफाई, किचन वगैरे आवरून जेवण वगैरे तयार केलं आणि मग मी मग जे बनवायचं आहे ते तुम्हाला आत्ता नक्कीच कळेल. आजचा दिवस तिसरा. तर दिवस खूप फास्ट चालले आहेत, खूप म्हणजे खूप. बाप्पा आल्यानंतर खूप फास्ट दिवस जातात, पण असो, बाप्पा घरात आहे त्यामुळे खूप प्रसन्न आणि छान वाटतं. माझी सगळी कामं आवरलीत आणि बाप्पाच्या आवडीचा आज मी काहीतरी बनवणार आहे जे बाप्पाला खूप आवडतं. ते काय आहे मी सांगते आता, जाऊ दे, तुम्ही व्लॉग बघेपर्यंत ते तुम्हाला दिसेलच, त्यामुळे मी सांगते. आज मी बाप्पासाठी उकडीचे मोदक बनवणार आहे आणि खूप सोपी आणि सरळ, ज्यांना येत नाही त्यांना पण येईल, फक्त तुम्ही ट्राय करा. आणि काही करायला लागत नाही, खूप सोप्या सामग्रीत होतं आणि खूप मस्त होतात, टेस्टी तर वाव. मला आणि माझ्या सासऱ्यांना खूप आवडतात. आमच्या बाकीच्या घरातले कमी खातात, पण मी आणि सासरे खूप खातो, खूप म्हणजे खूप खूप खातो. आणि बाप्पासाठी तर खूपच. आता मला दोन तीन दिवस नाही जमलं आता, आणि उद्या गौरी येणार आहेत, त्याच्यानंतर त्यांची भाजी भाकरी ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दिसेलच. पण आज म्हटलं जरा आपण उकडीचे मोदक बनवूया, जे की बाप्पाला फार आवडतात आणि तुम्हाला त्याची रेसिपी मी नक्की शेअर करेन आणि पुढे तुम्ही बघा. मी ह्यात एक चमचा तूप, दोन वाटी नारळाचा किस आणि गूळ टाकलेला आहे. त्याच वाटीने मी एक वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी असं मिक्स करून घेतलं. त्यात तूप, मीठ आणि थोडंसं साखरेचे दाणे टाकले आणि त्या वाटीने दोन वाटी पीठ घेतलं. ते समप्रमाणात घेतलात ना की कणिक व्यवस्थित आणि मस्त जुळून येते. आणि हे गॅस बंद करायचा आणि दहा मिनटं मोजून घड्याळात दहा मिनटं त्याच्यावर प्लेट झाकून ठेवायची, जेणेकरून त्याला वाफ लागेल. आणि एका साईडला आपण हळदीची पानं लावून त्यांना छान तूप लावून घ्यायचं आणि दहा मिनटानंतर कढईतून असं सगळं काढून घ्यायचं आणि छान पीठ मळायचं. पीठ इतकं मऊ मळायचं की पाती तुटल्याच नाही पाहिजे, असं मऊ मळायचं. आणि ते जेव्हा गरम गरम असतं ना, म्हणजे कोमट असतं, जास्त गरम नाही की तुम्ही त्याला हात लावू शकता इतकं. आता हे पावभाजीच्या स्मॅचरने मी त्यांना त्यातले सगळे गुठळे जे की राहिले असतील ते सगळे काढून घेते आणि छान मग पीठ मळून घेते. पाण्याचा हात आणि थोडा तुपाचा हात लावत लावत हे पीठ मळायचं. आणि जेवढं तुम्ही गरम असताना पीठ मळाल ना तितकं ते छान फुलून येतं. जर ते गार झालं ना की मग ते हे नाही करायला बघत, पाणी घ्यायला बघत नाही, पाणी सोडतं. तर तुम्ही हे जेव्हा गरम असताना, एवढं भाजत नाही हाताला पण कोमट असताना, तर मी असं तूप वगैरे टाकून आणि पाण्याचा हात लावून हे मळून घेते छान. एवढा एक पाच सात मिनिटांनी हे व्यवस्थित जुळून येतं. सुरुवातीला असं वाटतं की आता हे गोळा होत नाही आहे, होत नाही आहे, पण जसं जसं वेळ दिला त्याला मळायला लागलो की व्यवस्थित होतं. म्हणजे उरलेलं सुरलेलं चमच्याला असतं तेही घ्यायचं, because ते टाकून कसं देणार ना, त्यामुळे तेही घ्यायला लागतं. ते घ्यायचं आणि छान मळून घ्यायचं. इतकं मस्त वाटतं ना मळताना, मऊ मऊ लागतं, त्यामुळे खूप छान वाटतं हे मळायला. आणि मळून झाल्यानंतर एकदा असा गोळा काढून बघायचा की त्याची पात व्यवस्थित येते का नाही. जर व्यवस्थित आली तर आपलं कणिक व्यवस्थित मळलं, जर नाही आली, त्याची काठ तुटत असेल तर पुन्हा ते हे करायचं, पुन्हा एक दोन तीन मिनटं मळायचं तुपाचा आणि पाण्याचा हात लावून. जर व्यवस्थित आली तर मग एका बाजूला पीठ घ्यायचं, सारण घ्यायचं आणि तुपाची वाटी आणि पाण्याची वाटी घ्यायचं आणि निवांत बसायचं. बसून करायचं, उभं राहून करू नका, नाहीतर पाय दुखतील, आणि बसून करा. तर मी ट्राय केलं, माझी पात व्यवस्थित आली. मग मी म्हटलं मोदक करून टाकूया एक, तर आता पात परत मोडायची कशाला, म्हणून मग मी केला आणि मस्त एका जागी आता जाऊन बसले आणि छान सगळे मोदक केले. आज आमच्या सासूबाईंनी सुद्धा ट्राय केले मोदक बनवायचे आणि त्यांचे मोदक तुम्ही पुढे बघालच की कसे बनवलेत त्यांनी मोदक. तर मी आता बसली आहे जाऊन आणि मी त्याची पाकळी तयार केलेली आहे. एकदम पातळ गोळा छोटा घ्यायचा आणि पातळ त्याला हे करायचं, वाटीसारखा आकार द्यायचा आणि एकदम जास्त कळ्या नाही पाडायच्या, थोड्या पाच ते सहा कळ्या छोट्या छोट्या पाडायच्या, जेणेकरून त्या जुळून आल्या की मस्त तयार होतात. भरपूर पाडायला गेलात की त्या तुटायला तुटण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे आपण जास्त कळ्या नाही पाडायच्या जर सुरुवातीला तुम्ही करत असाल तर. मी तर जास्त नाही पाडायला जात, मी वाटीसारखा पातीला आकार देते आणि पाच ते सहा, जास्तीत जास्त सहा ह्या कळ्या पाडते, त्यात छान असं सारण भरते काठोकाठ सारण भरायचं, कारण की मग नंतर कसं होतं, मोदक पीठच लागतं, सारण लागत नाही. आता विकतचे असतात भरपूर मोदक आहेत, त्यांच्यात तर ते साच्यात घातलेले असतात, ते का सगळं पीठच लागतं, सारण खूपच कमी असतं आणि इतके महाग विकले जातात. त्याच्यापेक्षा आपण घरी बनवलेले काय वाईट आहे ना. मला तर असं वाटतं मस्त स्वतःच्या हाताने बनवा आणि पाहिजे तेवढे खा. त्यामुळे मी तर घरीच बनवते. मला खूप आधीपासून हे खूप आवडतात. आता हे बघा, मी वाटीसारखं तयार केलेलं आहे. पूर्ण अशीच पात तयार झाली पाहिजेत वाटीसारखी आणि छान त्याला कळ्यासुद्धा पडतात. आता त्यात मी सारण भरते. आता बघा, आणि माझी ही पहिली कळी तुटली आहे, पण ती व्यवस्थित नंतर जुळून येते. असं नाही की ते तुटली आहे तर ती तुटून राहते, ती तशीच राहू देत, त्याला काहीच करायचं नाही. ती चिपकते तर चिपकू देत, अदरवाईज ती तशी राहू देत. आता मी बाकीच्या चिपकवून घेते. त्यानंतर त्यात मी सारण भरते. सारण भरल्यानंतर एका डायरेक्शननेच ते, म्हणजे उजव्या साईडला तुम्ही वळत असाल तर त्या साईडला त्या सगळ्या पाकळ्या फिरवायच्या, डाव्या साईडला वळत असाल तर डाव्या साईडने फिरवायच्या, म्हणजे सेम प पडत जातात त्याने आकार, नाही तर वाकड्या तिकड्या आपण दाबलं ना की वाकड्या तिकड्या पाकळ्या पडतात. त्यामुळे बघा आता मी दाखवते तुम्हाला. मी आता उजव्या साईडनं फिरवते तर तिकडच्या साईडला त्या सगळ्या पाकळ्या मिटत जातात आणि जसं सारण कमी वाटते तर अजून भरवता भरायचं आणि मस्त तयार होतात. हे मध्ये मम्मींनी चार बनवलेत, त्यांना साच्यामध्ये सुद्धा ट्राय करायचा होता आणि हाताने सुद्धा. छान होता पहिला प्रयत्न. आणि त्यांना छान असं केशर लावून दहा वीस मिनटं स्टीम द्यायची. गरम पाणी घ्यायचं, त्यात थोडासा लिंबू टाकायचा आणि वीस मिनटं यांना वाफ देऊन द्यायचं. वीस मिनटानंतर छान असे फुलतात आणि बाप्पासाठी नैवेद्य तयार. इतकी साधी आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मोदक खाण्याची ही पद्धत अशी आहे, मोदक फोडायचा, त्यात तूप घालायचं आणि खायचं. आहा फाव. त्यानंतर आम्ही गावात गेलो होतो, म्हणजे थोडं बाजार करायचा होता. उद्या गौरी असल्यामुळे थोडं सामान घ्यायचं होतं आणि ह्यांचंसुद्धा काम होतं. ते करून येता येता मस्त शेवपुरी खाऊ म्हटलं आणि शेवपुरीसुद्धा खाल्ली. आणि हे आम्ही बा बाप्पाचे ते बाण विकत आणले होते because नव्हते मिळाले आणि मला चांदीचे घ्यायचे होते पण नाही मिळाले, त्यामुळे मग आम्ही असे घेतले. आणि मग आल्यानंतर आरती करून घेतली.
रुंझुनती नपुरे चरणी लागलिया.
आणि हा आमचा गोडूला बाप्पा. तर छान सगळ्यांनी जेवण करून मग नंतर बिग बॉस बघून दिवसाचा शेवट केला. तर आजचा व्लॉग आणि आजचा बिग बॉसचा एपिसोड कसा वाटला मला नक्की सांगा. आणि व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल thank you. आणि अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा. Thank you for watching. Bye. Good night.